इयत्ता दहावीच्या वार्षिक परीक्षेला आज उत्साहात सुरुवात झाली असून मराठी विषयाचा पहिला पेपर विद्यार्थ्यांनी दिला. लोहारा तालुक्यातील कास्ती, कानेगाव, भातागळी, हिप्परगा आदी गावांतील विद्यार्थी शहरातील हायस्कूल लोहारा या परीक्षा केंद्रावर परीक्षेला बसले आहेत. येथे जवळपास 231 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. तसेच वसंत दादा पाटील हायस्कूल लोहारा या केंद्रावर कास्ती हायस्कूल लोहारा, आनेगाव, भातागळी, नागूर येथील जवळपास 218 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. परीक्षा केंद्राबाहेर सकाळपासून विद्यार्थ्यांची गर्दी पाहायला मिळाली. शिक्षकांकडून तपासणी करूनच विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला. शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात परीक्षेला सुरुवात झाली. या सुरू असलेल्या दहावीच्या परीक्षा केंद्रावर हायस्कूल लोहारा शाळेतील परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक म्हणून दयानंद पोद्दार तर वसंतदादा पाटील हायस्कूल शाळेतील परीक्षा केंद्रावर सुनील बहिरे हे केंद्र संचालक म्हणून कामकाज पाहत आहेत. Ekmat digital करिता अब्बास शेख, लोहारा.
Thanks for watching Ekmat Digital.